पाऊस गाणी आणि पावसाच्या कविता आपल्याला अगदी चिंब भिजवून टाकतात. मग आपल्यालाही वाटतं की निसर्गाच्या सानिध्यात पावसाच्या सरी झेलत काय सुंदर कविता तयार होत असेल ना. पण अशीच एखादी कविता विसंवादी वातावरणात तयार होत असेल तर? तर झालं असं की घरातून निघून रेल्वे स्टेशनवर येईपर्यंत घामाने अगदी ओलाचिंब झाल्यावर त्या चिकचिकाटातून एस्केप मिळावा म्हणून सायन स्टेशनवर मंगेश पाडगावकरांनी एक मुखडा लिहिला. ट्रेनमध्ये तो कागद त्यांनी संगीतकार shrinivas khale यांना दिला. त्यावेळच्या व्हीटी स्टेशनवर म्हणजेच आजच्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवर उतरता उतरता खळे काकांची चाल तयार होती आणि त्या कवितेचे शब्द होते,
shravanat ghan nila barasala, shravanat ghan nila barasala.
ट्रेनमधून उतरल्यावरती पुढचं गाणं कधी देताय असं खळे काकांनी पाडगावकरांना विचारलं. पण घामाच्या धारांनी डबडबलेल्या अवस्थेत पाडगावकरांनी फक्त गाण्याचा मुखडाच लिहिला होता हो. त्यानंतर पुढच्या चार दिवसात एक एक कडवं लिहिलं गेलं आणि चालीत बंदिस्त होत गेलं. या गाण्याची अजून एक खास बात म्हणजे प्रत्येक कडव्याची चाल जरी वेगवेगळी असली ना तरी सम मात्र एकच आहे.